पालम येथे माननीय खासदार रविद्रजी वायकर यांचा ताफा पालम सकल मराठा समाजाच्या वतीने अडवून जाब विचारत निवेदन दिलं. आज पालम येथे शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ता बैठकीसाठी पूर्णा येथून पालमला माननीय रवींद्र वायकर साहेब एकनाथ शिंदे गटाचे खासदार आले असता त्यांना गरजवंत सकल मराठा समाजाच्या वतीने निवेदन देऊन जाब विचारत घोषणाबाजी केली असता एक मराठा लाख मराठा, आरक्षण आमच्या हक्काचे नाही कोणाच्या बापाचे, कोण म्हणतो देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही अशा घोषणा देऊन निदर्शनं केली आहेत.
आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. कोण म्हणतं देत नाही.
साहेब, हे सध्या सत्तेमध्ये असलेले मुख्यमंत्री आणि त्यांचेच कार्यकर्ते रवींद्र वायकर खासदार मुंबई या पालम नगरीमध्ये आल्याच्या नंतर आम्ही त्यांना अशा रीतीचं निवेदन दिलेलं आहे की आपले लाडके मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे ज्यावेळेस वाशी येथे मनोजदादा जरांगेचे भव्य अशी जनता जनार्दन जमलेलं होतं आणि मराठा जमलेले होते, त्यावेळेस मराठ्याला राजा छत्रपतीची शपथ खाऊन त्यांनी मी मराठ्याला आरक्षण देतो या शब्दाचं त्यांनी पालन करावं, ही आमची सर्व मराठा सकल गरजवंत बांधवांची विनंती आहे. बोले तैसा चाले त्याची वंदावे पाऊले, देव तेथेची
लाख मराठा,
एक मराठा, एक मराठा,
लाख मराठा, लाख मराठा.
आणि त्यांच्या सभेनुसार इथे आले असताना सकल गरजवंत सकल मराठा समाजाच्या वतीने आपण त्यांना निवेदन दिलेले आहे. ते निवेदन अशा पद्धतीचे आहे, जरांगे पाटलांनी ज्यावेळेस वाशीमध्ये जाऊन मुख्यमंत्र्यांनी स्वतः अध्यादेश काढले असताना त्यांच्यावर अंमलबजावणी करण्यासाठीचा वेळ दिला होता, त्या वेळेपर्यंत आतापर्यंत कोणतंच काही केलेलं नाही. ते निवेदन त्याच्यावर घोषणा करावी व त्याचा आपला भूमिका काय आहे ते स्पष्ट करावी, अशा संवेदनानं आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे.